दत्त दत्त दत्ताची गाय, गाईचे दूध दुधाची साय, साईचं दही दह्याचं ताक, ताकाचं लोणी लोण्याचं तूप, तुपाची धार दत्त दत्त दत्ताची गाय, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. असेच मोटिवेशनल व्हिडिओ ऐकण्यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमचे मन काय म्हणत आहे ते शांतपणे ऐका आणि शेवटी तुमच्या दुःखाचे निवारण आहे. म्हणूनच व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकायला विसरू नका, कारण तुम्हाला तुमच्या दुःखी मनाचे उत्तर मिळेल. तुमचे मन म्हणते, रडू तर येत होतं, पण डोळ्यात ते दिसत नव्हतं. चेहरा कोरडा होता, पण मन मात्र भिजलं होतं. कारण डोळे पाहणारे बरेच असतात, पण मनातलं जाणून घेणारे फक्त सद्गुरूच असतात. तुमचं सद्गुरूंवरती विश्वास असेल तर आत्ताच व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये तुमच्या सद्गुरूंचा जयघोष करायला विसरू नका. भाग्यवंत ठराल. तुमचे मन म्हणते, प्रत्येक गोष्टीला एक शेवट असतोच. आपल्याला आवडो किंवा ना आवडो, सुरू होताच तिचा अंतही ठरलेला असतो. पण हे लक्षात यायला इतका वेळ का लागतोय मला? प्रत्येक प्रवासाची सुरुवात पाठीवर एक ओझ्याचं गाठोडं घेऊन होते. एक नवा शोध, नवी माणसं, नवी नाती. गुंत्यात न गुंतता निर्लेप राहून शेवट गोड करण्याची अटळ धडपड. पण हे न गुंतणं साधत मात्र नाही. प्रत्येक वेळी तीच ओढाताण आणि शेवट जवळ यायला लागल्यावर पाठीवर जास्तीत जास्त जाणवायला लागणारं कसलं तरी अनामिक ओझं. मीच अवघड करून घेते माझ्या प्रवासाचा रस्ता. खजगळे काट्याकुट्याचा रस्ता ओढून घेते स्वतःवर बहुतेक. आता कमीपणा घेण्यातच सुख वाटतं. माझं चुकलं बोलून शांतपणे हसत माघारी फिरण्यात आनंद वाटतो. कुणाशी वाद घालत बसण्यात मजा उरली नाही. पहिल्यासारखं भले हरलो तरी चालेल, पण एकाच विषयावर तोंडाला फेस येईपर्यंत तासन तास चर्चा करू वाटत नाही आता. आपलं म्हणणं समोरच्याला पटवून देण्यापेक्षा दोन पावलं मागे येण्यात शहाणपण वाटतो. लोक आपल्याला चुकीचं समजतील याचीही काहीच पर्वा वाटत नाही. चूक बरोबर याच्या पलीकडे पण एक जग असतं, जिथे फक्त शांतता असते. आधी दुनिया खूप पुढे चाललीये, लोक फार वेगाने धावत आहेत.
आपण या सगळ्यात मागे राहू याची भीती वाटायची, टेन्शन यायचं. पण आता सावकाश चालण्यात योग्य वाटतं. कदाचित दुनियाच्या मागे राहूनच दुनिया चांगल्या प्रकारे पाहता येऊ शकते. आता पुढे जाणाऱ्याला वाट करून द्यायची आणि आपण आपलं कडेच्या साईड पट्टीवरून निवांत चालत राहायचं. वाटेत सुख दुःख मिळतीलच. हसायचं, रडायचं आणि चालत राहायचं. जीवनात कधी दुःख आले तर आपले दुःख आणि वेदना जगाला सांगू नका, कारण हसून ऐकलं जाईल आणि नंतर त्याचाच भला मोठा तमाशा केला जाईल. त्यापेक्षा आलंच टेन्शन तर जप करत राहा स्वामी नामाचा, निदान मन तरी शांत होऊन जाईल. आयुष्य बिनधास्त जगायचे, कुणाचे वाईट करायचे नाही, कुणाचे वाईट चितायचे नाही, कुणाच्या मागे वाईट बोलायचे नाही. फक्त स्वतःशी प्रामाणिक राहून जगायचं. काही कमी पडत नाही आणि फरक तर अजिबात पडत नाही. कुणी बोलले तर वाईट वाटून घ्यायचं नाही. लोकांची विविध रूपे असतात. कुठल्या तरी लहान कारणासाठी नाराज होऊन बसतात, ज्यांच्याशी तुमचा काहीही संबंध पण नसतो. कुणी कितीही वाईट बोलू किंवा वाईट करण्याचा प्रयत्न करो, कुणाच्या आयुष्यात डोकवायचे नाही आणि कुणाविषयी मागे वाईट चर्चा करायची नाही. फक्त स्वतःबरोबर दुसऱ्यांचे हित चितायचे. जिंदगी मस्तीत पण शिस्तीत जगायची. थंड पाणी आणि गरम इस्त्री जसे कपड्यावरच्या सुरकुत्या घालवतात, तसेच शांत डोके आणि उबदार मन आयुष्यातील चिंता घालवतात. माणसं आलेल्या परिस्थितीशी जुळून घेतात तीच माणसं सुखी जीवन जगत असतात. ज्यांना प्रत्येक गोष्टीत कमतरता जाणवत असते ते कायमच दुखी राहत असतात. जगण्यात काहीच सुख नसते याच विचारातून जीवनाकडे पाहत असतात. जगण्याचे दोन प्रकार आहेत. एक प्रकार शिकावा लागतो तर दुसरा प्रकार शिकवण्याची गरज नसते. माणूस जन्माला आला की त्याला योग्य संस्कार शिकण्याची गरज असते. परिस्थितीशी स्वतःशी जुळवून करायला शिकल्यावर जीवनात दुःखच शिल्लक राहत नाही. आहे त्या स्थितीतही आनंद मिळत असतो. आजूबाजूच्या लोकांवरही जीव जडत असतो. त्रास कोणाला आपला होत नसतो आणि आपण दुसऱ्यांचा त्रास आपल्याला करून घेत नसतो. म्हणूनच जी येईल परिस्थिती जीवनात तिच्याशी एकरूप होऊन जगायला शिका. तसे तर जीवनात दुःख कोणाला चुकलंय, पण आहे त्या परिस्थितीत सुखी समाधानी राहून समृद्ध जीवन जगायला शिका.
आपण तीन गोष्टींकडे कटाक्षाने लक्ष द्यावे. पहिले, आचरण अगदी शुद्ध ठेवावे. दुसरे, नामाला कधीही सोडू नये. आणि तिसरे, माझा सांभाळ करणारा कुणीतरी म्हणजेच सद्गुरू आहे ही जाणीव जागृत ठेवावी. द्रौपदी जेव्हा खूप दुःखात होती, त्रासात होती, संकटात होती, द्रौपदीला आता आपला कोणी त्राता नाही असे वाटून जेव्हा तिने श्रीकृष्णाचा धावा केला तेव्हा भगवान लगेच धावून आले. असे खऱ्या कळकळीने स्मरण आपले असायला पाहिजे भगवंताप्रती. जसे लहान मूल काहीही झाले तरी आपल्या आईलाच हाक मारतो, दुसरे तिसरे कोणी जाणत नाही, तसे आपले परमेश्वर स्मरणाच्या बाबतीत झाले पाहिजे. आपली भिस्त खरोखर कुणावर आहे हे संकटकाळीच उत्तम कळते आणि संकटकाळी फक्त भगवंत कामाला येतो, इतर कुणीही नाही. आता इतरांवरती विश्वास ठेवून बघितले खूप, आता एकदा भगवंतावरती विश्वास ठेवा. तो तुम्हाला कधीही कमी पडू देणार नाही, तुमचा विश्वास कधीही डगमगू देणार नाही. मी भगवंताचा आहे या भावनेने जो राहील त्यालाच खरा आनंद भोगता येईल. हा संदेश शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल धन्यवाद. शेवटी तुमच्या सर्वांच्या चांगल्या इच्छा, चांगल्या मनोकामना पूर्ण हो ही श्रीपाद चरणी प्रार्थना.